रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
हमारे आमदार साहब जब जिला परिषद के अध्यक्ष थे तो अपनी जिला परिषद ऑल ओवर इंडिया में सेकंड नंबर पे अलीबाग जिला परिषद आई थी। उस पीरियड में एपीजे अब्दुल कलाम साहब ने उनको अवार्ड दिया और इस बार जब विधान परिषद के आमदार बने उस पीरियड में अपनी दो महामहिम राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू जी ने उनको अवार्ड दिया। तो एक ऐसे इंसान को हमको लेके आना है जो हमारे लिए 24/7 काम करे। मैं आप लोगों से रिक्वेस्ट करूंगा कि आमदार बालाराम पाटिल साहब को 7 नंबर पर सीटी पर बटन दबाकर उनको बहुत सारे मतों से विजयी बनाए, जिससे कि वो हमारे लिए बहुत सारा अच्छा काम कर सके। जय हिंद, जय महाराष्ट्र।
आमचे नारायण पाटील साहेब सहित 27 जणांवर गुन्हे दाखल झाले आणि या गुन्ह्यांच्या माध्यमातून जो 1.5 लाख रुपये प्रति गुंठ्याचा भाव भेटणार होता तो 4.25 लाख रुपयाचा भाव या शेतकऱ्यांना भेटण्याचं काम कोणी केलं असेल तर सन्माननीय आमदार बाळाराम पाटील साहेब यांनी केलेला आहे. मी यातली अजून एक विशेष गोष्ट सांगेन का ज्यांनी जमीन 25 वर्षापूर्वी विकली होती, ज्यांनी जमीन 25 वर्षापूर्वी विकली होती त्यांना सरकारी रेट सोडून जो वाढीव भाव मिळाला 1,83,600 रुपयाचा भाव हा सन्माननीय आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्यामुळे विकलेल्या जमिनीचा भाव मिळाला. हे देशात कुठेच घडलं नाही. ते आज पनवेलमध्ये आमच्या कोनाड्यापासून नदीपर्यंतच्या शेतकऱ्यांना मिळालेलं आहे. म्हणून आपल्याला बाळाराम पाटील साहेबांना निवडून द्यायचं एवढीच विनंती करतो. येत्या 20 तारखेला 7 नंबर चिन्हावर सिटी जे चिन्ह आहे त्या चिन्हावर आपलं बटन दाबून त्याला बहुमताने निवडून द्या आणि येणाऱ्या काळातील पनवेलचे सर्व प्रकल्प, सर्व जे प्रश्न आहेत ते मिटवण्याचं काय आपल्याला करायचं ते आमदार बाळाराम पाटील साहेबांना विधान मदत पाटील एवढंच बोलतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी जेव्हा जेव्हा अन्याय होतोय, जेव्हा जेव्हा सिडको महाडिक घर तोडण्यासाठी येतात त्या त्या वेळेस आदरणीय आमदार बाळाराम पाटील त्यांची राखण करण्यासाठी, घर न तोडण्यासाठी सक्षमपणे उभे राहतात. त्याच्यामुळं उद्याच्या 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये सिट्टी समोरील चिन्हावर आपण आपलं अमूल्य मत देऊन आपल्या हक्काचा सर्वसामान्यांचा लोकप्रतिनिधी बाळाराम पाटील साहेबांना विधिमंडळात पाठवायचा एवढं म्हणून इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निवडणूक कधी लागली, कशी लागली, रोज आमचे मित्र पत्रकार दररोज एकच प्रश्न, महाविकास आघाडी. आता हे सगळे महाविकास आघाडीवालेच बसले.
कमी होती तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महानगर प्रमुख, तालुका प्रमुख, अजितदादा तटकरे साहेबांचे प्रदेश प्रतिनिधी आणि RTI चळवळ, त्याच्यामुळे मला वाटतं ह्या प्रश्नाला इथं पूर्णविराम द्यावा आणि समोरचे जे आमदार आहेत किमान त्यांना प्रश्न विचारा का तुम्ही जो मालमत्ता कराचा बोजा या पनवेल महानगरपालिकेवर लादलेला आहे त्याच्यासाठी तुमचं एक तरी आंदोलन दाखवा आणि 1000 रुपये मिळवा. त्याचप्रमाणे या महानगरपालिका ग्रामीण भागामध्ये तुम्ही लोकांना पाण्यासाठी त्यांना वणवण करायला लागते, अशा लोकांना आपण पाणी दिलं का म्हणून असा प्रश्न विचारा. पनवेलच्या समोर असलेला आपला ST stand आज गेली 15 वर्षे झाले तो कसा धूल खात पडला आहे त्याच्याविषयी प्रश्न विचारा. आज जो नैनामध्ये माझा शेतकरी बांधव आहे या जगामध्ये कधी नाही तो एवढा मोठा भूमी अधिग्रहण कायदा, त्याच्यामध्ये त्या कायद्याला बगल देऊन शेतकऱ्यांची 60% जागा सिडको घेणार आणि आमच्या शेतकऱ्यांना 40% आणि त्या 40% मध्ये देखील त्यांची घरे असतील ती त्याच्यामध्ये वजा करणार. मी आपल्याला का सांगतोय, कारण बाळाराम दत्तात्रय पाटील साहेब यांच्या ज्या प्रचार सभा, त्यांच्या रॅली, ज्या मतदारांच्या बैठका आहेत त्यांना जो प्रतिसाद मिळाला आहे त्याच्यामुळं या भाजपाने त्यांच्या नावाचे 2 बाळाराम पाटील उभे केलेले आहेत. ते बाळाराम पाटील दोघेही एक उरण आणि एक पेण, त्यांना जर निवडणूकच लढवायची होती तर त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये लढावी, परंतु ते न करता कुठेतरी बाळाराम दत्तात्रय पाटील यांचं मत कमी करण्यासाठी हे षडयंत्र या शहरामध्ये राहणाऱ्या वसाहतीतील लोकांना माझं एकच सांगणं आहे तर आता त्यांचे एजंट गेल्या 15 वर्षे निवडणुकीचा फक्त 1 महिन्याचा काळ सोडला तर तुम्हाला शोधत नाही, पण निवडणुका आल्या तर अशा साक्षात दंडवत घालतील, तुम्हाला दाखवतील जसं का तुम्ही त्यांचे सख्खे भाऊ आणि 5 वर्ष तुम्हाला लांब ठेवू. अशी कधी नैनाच्या बाबतीत रस्त्यावर दिसले नाहीत, मालमत्ता कराच्या विरोधात कधी रस्त्यावर दिसले नाहीत. जर नैनाच्या नंतर मुंबई ऊर्जा झाला तिथेही कधी आंदोलनामध्ये तुम्ही दिसले नाही. तर ज्या लोकांना पाण्याची टंचाई आहे तिथेही कुठे तुम्ही आंदोलनामध्ये दिसले नाहीत. बाजूला कासारी नदी आहे, तिथलाही जो प्रदूषणाचा त्रास रात्री आणि पहाटे आपल्याला होतो त्याच्यासाठी देखील आपलं कधी आंदोलन नाही. पनवेलच्या उजव्या दिशेला जो लेडीज बार आहे त्याच्यासाठी सुद्धा तुझं आंदोलन नाही. मग तू कशासाठी बाबा आता मतं मागतोय? माझे आपल्या सगळ्या मतदारांना विनंती आहे, एका भाड्याने आणलेली जनता नाही, ही साहेबांना प्रेम करणारी जनता इथे आलेली आहे.
भाड्याने आणलेले असते तर एक तासानंतर, दीड तासानंतर त्यांनी खुर्च्या खाली केल्या असत्या. आज 4 वाजल्यापासून 3.5 तास झाले. आपण सगळे साहेबांना प्रेम करणारे, ज्या पद्धतीने इथं आज तुम्ही इथं आलेले आहात, येणाऱ्या 4 दिवसामध्ये बाळाराम दत्तात्रय पाटील साहेब यांचा जो जाहीरनामा आहे तो मतदारांपर्यंत आपण घेऊन जायचा आहे. कारण आपले दुसरे उमेदवार जे आपल्याला स्वतःला महाविकास आघाडीचे उमेदवार समजतात, मतदार आपल्याला प्रश्न विचारतात, त्यावेळी त्यांना सांगायचंय त्या खरे व्यासपीठावर जे सगळे महाविकास आघाडीचे नेते आहेत, हेच एक मात्र आमच्या महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत. त्याच्यामुळे त्या संभ्रमामध्ये जाऊ नका. त्या मतदाराला सांगा, तुला पाणी हवं असेल तर शिट्टी, तुला मालमत्ता करातून जर सवलत हवी असेल तर शिट्टी, नैनामधील 5000 घरे तोडण्यापासून वाचवायचे असतील तर शिट्टी, आणि ज्या 95 गावामधील शेतकऱ्यांची जवळपास 20,000 घरे आहेत तेही तोडायला हे सरकार कमी करणार नाही. मी भूमिपुत्रांना आवाहन करतो, आता नाही तर पुन्हा कधी नाही. ह्या निवडणुकीला महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बाळाराम दत्तात्रय पाटील साहेब यांच्या 7 नंबरच्या शिट्टी समोर बटन दाबायचंय आणि एवढ्यावरच आपण थांबायचं नाही. आज आपला जो 7 सूत्रीचा कार्यक्रम आलेला आहे त्याच्यामध्ये माझ्या माता भगिनींना महिन्याला 3000 रुपये मिळणार आहेत, हे महाविकास आघाडीचं वचन आहे.
बाबासाहेबांनी जी घटना लिहिली त्या घटनेनुसार आपल्याला जो मताचा अधिकार दिलेला आहे त्या मताची किंमत ह्या देशामध्ये कोणीही करू शकत नाही. असं हे मतदान येत्या 20 तारखेला आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. या देशातले पंतप्रधान असो, गृहमंत्री असो किंवा देशातले उद्योगपती असो, त्यामध्ये अडाणी असतील, अंबानी असतील, टाटा असतील, यांच्या मताची जेवढी किंमत आहे तेवढीच किंमत आपल्या मताची आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून आपल्याला 20 तारखेला जे मतदान करायचं आहे ते बाबासाहेबांची आठवण ठेवून माझं मत हे योग्य दिशेनं योग्य काम करणाऱ्या माणसाला गेलं पाहिजे हे ध्यानात ठेवून आपण त्या दिवशी बाळाराम दत्तात्रय पाटील यांना मतदान करावं अशी विनंती पुन्हा या ठिकाणी करतो.
चॅनल आहे
आज ही कामोठ्यामध्ये सभा आहे.
RBN.
कामोठेकरांना माझी एक विनंती आहे, ते कामोठे गावचे रहिवासी आहे आणि गाववाल्यांना विशेष करून विनंती आहे, माझे कामोठे वासीय ते स्वर्गीय दिबा पाटील साहेबांवरती प्रेम करणारी जास्त माणसं आहेत. मगाशी कोणीतरी सांगितलं, त्यांना घर बांधलं, त्यांना गाडी दिली, ही वस्तुस्थिती आहे.
मित्रांनो, या ठिकाणी शरद पवार साहेब स्वतः नसले किंवा निलेश लंके साहेब स्वतः जरी आले नसले तरी तुतारीनं आशीर्वाद दिलाय असं गृहीत.
नियोजित कार्यक्रमाला त्या ठिकाणी आपले सर्वांचे नेते, खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांचा आधार म्हणून त्यांच्याकडे आपण पाहतो. बाळाराम पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ त्या ठिकाणी नियोजित वेळ दिलेली होती, पण बाजूच्याच मतदारसंघामध्ये संजीव नाईक यांच्या प्रचाराच्या सभेच्या निमित्ताने व्यासपीठावर आणि ट्रॅफिक मध्ये गुंतल्यामुळे मला त्या ठिकाणी मी वेळेत पोहोचू शकत नाही. कारण निवडणूक आयोगाचा एक वेळ असते, त्या वेळेच्या जास्त वेळेत जर आपण एखादा कार्यक्रम घेतला तर आचारसंहितेचा गुन्हा पण दाखल होऊ शकतो. म्हणून मी त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. पण मी खऱ्या अर्थाने आपल्या सर्व मतदारांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि बाळाराम पाटील साहेबांबद्दल जर बोलायचं म्हणलं तर नेहमी हसतमुख नेतृत्व, सर्वसामान्यांच्या सुखादुखात सहभागी होणारा आणि कुठल्याही गची बाधा नसणारा हा आपला सर्वांचा शेतकऱ्यांचा नेता, कामगारांचा नेता, सर्वसामान्यांचा नेता म्हणून ज्या नेत्याची पनवेल आणि पनवेल मतदारसंघामध्ये नव्हे, पूर्ण नवी मुंबई असो, पनवेल असो, या शहरामध्ये ज्यांची ओळख निर्माण आहे ते बाळाराम दत्तात्रय पाटील आज निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या समोर निवडणुकीला सामोरं जात आहे. तर माझी सर्वांना विनंती, आपण एका आपल्या कुटुंबातल्या सहकार्याला, आपल्या कुटुंबातल्या भावाला, आपल्या कुटुंबातील वडीलधाऱ्याला आपण त्यांच्या पाठीशी उभं राहणं आज आपलं सर्वांचं कर्तव्य करणार आहे. कारण आपण त्यांच्याकडे जाण्यासाठी कुणाला आपल्याला परवानगी घ्यावा लागत नाही. एक हसतमुख असणारा आपला सर्वांचा जीवाभावाचा एक सहकारी त्या निवडणुकीला सामोरं जात आहे. त्यामुळे त्यांना विधिमंडळात, विधान भवनात पाठवण्याची आपली तुमची आमची सर्वांची जबाबदारी असणार आहे. तरी त्यांचं चिन्ह आहे शिट्टी, अनुक्रमांक नंबर आहे 7.
तरी सात अनुक्रमक म्हणजे आपण सर्वांनी त्यांना साथ द्यायची, हेच या ठिकाणी सांगतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
ज्या ज्या मंडळींनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे त्या साऱ्या मंडळीचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. माननीय बाबा शिवाजी न्यायनीत यांच्या राष्ट्रीय सेवादल या संघटनेनं आपल्याला पाठिंबा दिलेला आहे, त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. स्वाभिमानी शेतकरी संस्था, प्रकल्पग्रस्त संघटना या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्याला पाठबळ दिलेलं आहे, त्यांचंही मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. करणी सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी या व्यासपीठावरून आपल्याला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे, त्यांचं देखील मनापासून आभार व्यक्त करतो. ह्या व्यासपीठावर पक्षाच्या भिंती ओलांडून ज्या सहकार्यांनी आपल्याला निवडणुकीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये एकनाथ म्हात्रे असतील, विश्वास पेटकर असतील, यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. अजितदादांच्या राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी असणाऱ्या राजकुमार पाटलांनी आपल्याला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे, त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि रिपब्लिकन पक्षाच्या खरात गटाचे सुरेश खरात साहेब या ठिकाणी आले, त्यांनी आपल्याला पाठबळ दिलं, त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. या साऱ्यांच्या पाठबळावर, आपल्या साऱ्यांच्या आशीर्वादानं, आपल्या साऱ्यांच्या कष्टानं 20 तारखेला निश्चितपणानं आपण 7व्या क्रमांकावर असलेली शिट्टी 23 तारखेला पहिल्या क्रमांकावर आणल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी व्यक्त करतो. मी आभार व्यक्त करतो माझे सहकारी आणि राष्ट्रवादीचे खासदार निलेश लंके यांचं, ते या ठिकाणी पोहोचू शकत नाही, पण त्यांनी मोबाईलवर आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्यांचंही जोरदार टाळ्यांनी आपण आभार व्यक्त करूया अशी विनंती मी आपल्याला करतो. मित्र,
शॉर्टकटमध्ये साऱ्यांना स्पर्श करण्याचा प्रयत्न आम्ही जाहीरनाम्यामध्ये केलेला आहे. जे प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या जिव्हाळ्याच्या आहेत किंवा त्यांना ज्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय त्या संदर्भातला उल्लेख आम्ही या जाहीरनाम्यामध्ये केलेला आहे. आणि मी अगदी आपल्याला खात्रीनं सांगतो की आमचा जाहीरनामा काय 9ला तोच, 14ला तोच, 19ला तोच आणि विषय जिथल्या तिथे असा असणार नाही.
तर पुढच्या 6 महिन्यामध्ये ज्या ज्या विषयांचा उल्लेख आम्ही ह्या जाहीरनाम्यात केलेला आहे त्या प्रत्येक प्रश्नाला छेडण्याचा आणि त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न मी आणि महाविकास आघाडीतील माझे सारे सहकारी करणार आहोत. आता बबनदादांच्या बाबतीत मी स्टेटमेंट करणार नाही, कारण शेवटी आम्हाला महाविकास आघाडी म्हणूनच महापालिका लढायची आहे, हे मी आपल्याला काँग्रेस हाऊसमध्ये स्पष्ट सांगितलंय. पण ते तसं जर बोलले असतील तर आपण स्टेज बघितला, महाविकास आघाडीमध्ये काही शिवसेना किंवा शेका पक्ष दोनच घटक नाही आहेत, तर महाविकास आघाडीमध्ये जे काही घटक पक्ष आहेत त्याच्यातले 5-7 घटक पक्ष तर 18 पैकी मेन या ठिकाणी उपस्थित होते. त्याच्यामुळे निर्णय आपण करावा. बबनदादांच्या भाष्याबद्दल मी कुठलंही स्टेटमेंट करणार नाही. पण माझं सातत्यानं त्यांच्याशी कोऑर्डिनेशन चालू होतं. मुरबाडवरून ते निघाले होते, पण त्यांना अचानक जयंत पाटील साहेबांनी डायरेक्ट नेरूळला येण्याच्या सूचना केल्या आणि तिथून आणखी उशीर होतोय, त्याच्यामुळे त्यांनी मला सूचना केली की आपण आणखी वेळ करण्यापेक्षा मी मोबाईलवर शुभेच्छा देतो आणि त्यांनी त्या दिल्या. आपण हे ऐकल्या, साऱ्यांनी ऐकल्या.
अनेक
गेले 40 एक वर्ष मी सामाजिक क्षेत्रात आहे. सामाजिक क्षेत्रात काम करताना शिक्षण, आरोग्य, सामाजिक न्याय, क्रीडा, कला ह्या विषयामध्ये दुरान्वयही राजकारण येणार नाही याची काळजी मी घेत आलेलो आहे. गेले 5 वर्ष महाविकास आघाडीच्या माध्यमातून काम करत असताना ज्या स्पष्ट आणि व्यापक भूमिका ठेवल्या त्याचा हा परिपाक असावा असा मला वाटतं. असे अनेक जीवाभावाचे प्रेम करणारी मंडळी सोबतीला आहेत, त्याच्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा उत्साह आणखी द्विगुणित होतो आणि माझा विश्वासही वाढतोय. ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स मला मिळतोय ते बघता निश्चितपणानं ह्या वेळेस महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्यानं 7व्या क्रमांकावर शिट्टीच्या निशाणीवर ही निवडणूक मी चांगल्या मतानं जिंकेन असा विश्वास मला आहे. आपण मंडळी पुन्हा आकड्यावर याल त्यापूर्वी मीच खुलासा करून टाकतोय की 20 तारखेला 7व्या क्रमांकावर असणारी बाळाराम दत्तात्रय पाटील शिट्टी ही 23 तारखेला पहिल्या क्रमांकावर असेल हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा. खासदार निलेश लंके साहेबांना या ठिकाणी आमंत्रित केलं तो निश्चितपणानं त्यांच्याकडला मतदार वर्ग आहे, हा हेतू आहेच, पण ते व्यक्तिगत माझ्या अतिशय चांगले मित्र आहेत. त्यांच्या अनेक कार्यक्रम कामोठ्यामधल्या माझे आमदार दत्तूशेठ पाटील विद्यालयाच्या प्रांगणामध्ये वास्तूमध्ये सातत्यानं होत असतात. आमचा अतिशय चांगला वैयक्तिक घरोबा आहे. माझ्या घरी देखील ते येऊन गेलेले आहेत 2-3 वेळेला आणि त्याच्यामुळे आपला एक मित्र खासदार आहे, महाविकास आघाडीचा आहे, त्यांना आमंत्रित करावं म्हणून केलेला आहे. ते प्रत्यक्षात येऊ शकले नाही तरी त्यांच्या शुभेच्छा मात्र मोबाईलच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचले आणि निश्चितपणाने त्याचा फायदा होईल असा विश्वास मला.
शेठ, काल लीना गरड यांचा जाहीरनामा जाहीर झाला, त्याच्यावरतीही उद्धव साहेबांचा फोटो आहे आणि आज आपला झाला, याच्यावरही आपला जाहीरनाम्यावरती उद्धव साहेबांचा फोटो आहे, तर याबाबत आपण काय बोलतो?
पनवेल, पेण आणि अलिबाग ह्या जागा शिवसेनेनं शेतकरी कामगार पक्षाला सोडलेल्या आहेत असं संजय राऊत साहेबांनी स्टेटमेंट केलेलं होतं. आपणच प्रेसला ते दाखवलं, छापलं. दस्तूर खुद्द उद्धव साहेबांनी सिल्वर ओक वरून पनवेल, पेण, अलिबाग ह्या जागा शेतकरी कामगार पक्षाला सेनेनं सोडल्याचं स्टेटमेंट केलं. त्याच्यामुळे आम्ही महाविकास आघाडीचा घटक आहोत. गेले 5 वर्ष आम्ही कुठलाही किंतु परंतु न ठेवता महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून आणि पनवेल उरणातला मोठा पक्ष महाविकास आघाडीतला म्हणून काम करतोय. कुठेही महाविकास आघाडीतले घटक पक्ष जे प्रमुख आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, यांच्यामध्ये आणि शेतकरी कामगार पक्ष किंवा बाळाराम पाटलामध्ये कुठल्याही विषयावर मतभेद नव्हते. काही विषय तर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या दिबा पाटील साहेबांच्या नामकरणाच्या प्रश्नामध्ये ज्या बाळासाहेबांच्या नावाला समर्थन आम्ही दिलेलं होते, स्पष्टपणानं सांगू. वास्तविक माझ्यासारख्या दिबा पाटील साहेबांच्या अंगा खांद्यावर खेळलेल्या कार्यकर्त्याला ती भूमिका घेणं अवघड होतं, जोखमीचंही होतं, पण आम्ही स्पष्टपणानं घेतली. जाऊन उद्धवजींना भेटलो. नंतरच्या कालखंडात ज्या वेळेस पुन्हा कलागत झाली त्यावेळेस उद्धवजींना विनंती करायला बबनदादांच्या सोबतीनं आम्ही गेलो होतो की साहेब, स्थानिकांच्या प्रकल्पग्रस्तांचा रोष आपल्यावर या विषयात आहे आणि आपण मोठं मन करून बाळासाहेबांचं नाव आपणच मागे घेऊ शकता. एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीसांमध्ये हिंमत नाही की एकदा ठराव केलेलं राज्य सरकारनं बाळासाहेबांचं नाव ते परत घेऊ शकत होते. त्याच्यामुळं आपण मोठ्या मनानं, उदार मनानं दिबा पाटील साहेबांच्या नावाला संमती द्यावी. आणि आपण बघितलं शेवटच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्यांनी तो निर्णय घेतला. त्याच्यामुळे आम्ही इतके एकजिनसी होतो आहोत. आजही आपण बघितलं की माझे बाकी सहकारी तर आहेतच, पण शिवसेनेतले अनेक जण या निर्णयाच्या बाबतीत माझ्या सोबत असलेले आपण बघितलं. त्याच्यामुळे लीना गरड काय बोलते हा विषय नाही. लीना गरड यांचं शिवसेनेतलं वय 3 महिन्याचं आहे. त्याच्या आधी त्या भाजपच्या नगरसेवका राहिलेल्या आहेत.
ज्या प्रॉपर्टी टॅक्सचं भांडवल करतायत त्या प्रॉपर्टी टॅक्सच्या ठरावाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे, भाषण केलेलं आहे.
साहेब, एक शेवटचा प्रश्न.
त्याच्यामुळे मी त्यांच्यावर खरं तर बोलू नये, माझी लेवल तेवढी घसरलेली नसावी असा माझा प्रयत्न या निवडणुकीत असणार आहे. पण ठीक आहे, आता 3 महिन्यात वयाचे शिवसैनिक काय बोलतात त्याच्यापेक्षा माझ्या दृष्टीनं वास्तव 5 वर्षाचं काय आहे, महाविकास आघाडी सरकार राज्यात आल्यापासून पनवेल उरण महाविकास आघाडी ही माननीय विवेकानंद पाटील साहेबांच्या उपस्थितीत कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमी पनवेलला स्थापन झाली. बबन दादा हे त्या संघटनेचे अध्यक्ष आहेत, याच्यात वाद असायचं कारण कुठं आहे? सुदाम पाटील सचिव आहेत. प्रत्येक पक्षाचे कोर कमिटीत आम्ही 3-3 4-4 मंडळी आहोत आणि ह्याच्यामध्ये निनागरट कुठेच नाहीये. त्याच्यामुळे आपण काय ते समजून घ्यावं.